देशात Nagpur हे सर्वाधिक उष्ण शहर ठरलेलं आहे. उपराजधानीमध्ये उच्चांकी चव्वेचाळीस पूर्णांक सात अंश तापमानाची नोंद झालेली आहे. विदर्भातील चार जिल्ह्यात पारा चव्वेचाळीस अंशांपार गेलेला आहे. मुंबई, कोकण वगळता उर्वरित राज्यातील तापमान हे चाळीशी पार गेलंय. राज्यातील बहुतांश भागात तापमानाचा पारा चाळीशी पार गेलाय. विदर्भात मात्र उष्णतेनं कहर केल्याचं चित्र आहे. Nagpur देशात सर्वाधिक तापदायक ठरलेलं आहे. नागपुरात उच्चांकी चव्वेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. सोबतच विदर्भातील चार जिल्ह्यातील पारा हा चव्वेचाळीस अंशांच्या पलीकडे गेल्याचं पाहायला मिळालं. पुढील काही दिवस उष्णतेचा पारा हा चढाच राहणार असल्याचा अंदाज आहे. दरम्यान कुठल्या शहरात किती तापमान आहे पाहूयात ग्राफिक्समधून. नागपूरमध्ये चव्वेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमान आहे. अमरावतीमध्ये त्रेचाळीस पूर्णांक आठ, अकोल्यामध्ये चव्वेचाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. तर सर्वाधिक तापमान हे नागपूरमध्ये पाहायला मिळतंय. नागपूरमध्ये उन्हाचा पारा हा वाढतच चाललेला आहे. सध्या तापमान हे चव्वेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस आहे.